तर बघा काय बातमी आहे. प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थीची निवड. काही शाळात शिकाऊ शिक्षक नियुक्त होणार. काय आहे युवा कार्य प्रशिक्षण योजना, आपण जाणून घेऊया. 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI धारक तरुण, D.Ed पदवी, पदविका, B.Ed पदवी, पदव्युत्तर पदवी घेतलेल्या बेरोजगार तरुणांना कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षण देण्यासाठी सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. याद्वारे केंद्र व राज्य सरकारचे शासकीय, निमशासकीय आस्थापना, ग्रामपंचायत, शैक्षणिक संस्था, महामंडळ, नंतर लघु माध्यम व सर्व उद्योग, सामाजिक संस्थांमध्ये 6 महिन्याचे प्रशिक्षण दिले जाणार असून या काळात त्यांना विद्यावेतनसुद्धा दिले जाणार आहे. यासाठी तरुणांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे. काही शाळांमध्ये शिकाऊ शिक्षक नियुक्त होणार आहेत. जिल्ह्यात 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या 550वर शाळा आहेत. अशा शाळावर शिकाऊ शिक्षक नियुक्ती केली जाईल. जिल्ह्यातील किमान निम्म्या शाळावर अशा शिकाऊ शिक्षक नियुक्ती केली जाईल अशी माहिती आहे. निवडीचे अधिकार मुख्याध्यापकांना राहतील. ऑनलाईन अर्जाची पडताळणी केल्यानंतर गावातील शाळांच्या मुख्याध्यापकाकडे सादर केले जातील. यातील यांच्या उमेदवारांची निवड मुख्याध्यापकांना करायच्या सूचना आलेल्या आहेत. प्रशिक्षणार्थीची निवड झाल्यानंतर 6 महिन्याचे प्रशिक्षण दिले जाईल व 6 महिन्यात पदविका घेतलेल्या 8,000 रुपये तर पदवीधारक उमेदवारांना 10,000 रुपये मानधन दिले जाईल. तर बघा, त्याच्यासाठी आता TET आणि CETची आवश्यकता आहे का, हे आपल्याला जेव्हा फॉर्म भरण्याचे येईल तेव्हा समजेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.